सुप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज आपण आहोत जेजुरीमध्ये. तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आम्ही राहिलेलो ह्या भक्तिनिवासमध्ये आणि भक्तिनिवासमध्ये मस्त की गरम पाणीसुद्धा भेटलं आहे. सकाळी चार ते सात वाजेपर्यंत टायमिंग आहे आणि आता वाजले साडेसहा आणि आम्ही चाललो आहे खंडेरायाच्या दर्शनासाठी. हे बघा, सर्वजण चाललो आहे, मस्त की रेडी झाले सर्वजण. तर चला जाऊया मल्हारी देवाचा हेलकोट. तर मित्रांनो, हळूहळू पाऊस पडायला सुद्धा सुरुवात झाली आहे. हा बघा, रात्री पण पाऊस होता, पण भुसा पाऊस आहे, एकदम एकदम नॉर्मल नॉर्मल पडतोय. तर चला मित्रांनो, बघूया जायपर्यंत पाऊस असणार आहे की नाही. दुसरा काय नाही, आपल्यासोबत प्रीती आहे, ती भिजली तर आजारी पडेल. बघा, पूर्ण भुसा पाऊस पडतोय. तर मित्रांनो, एंट्री गेटला हा बघा खूप सुंदर असा गणेश मंदिर आहे आणि गणेश मंदिरच्याच बाजूला आपल्याला हे बघा मेन एंट्री गेट दिसतोय. हा बघा मेन एंट्री गेट, हा बघा. आणि मित्रांनो, इथे आपले नंदी महाराज सुद्धा आहेत. हे बघा नंदी महाराज. तर चला मित्रांनो, जाऊया आता दर्शनासाठी. चला खंडोरायाचा एलकोट एलकोट, चल चल नको, चल तो चल तो बरोबर आहे. चला एलकोट एलकोट, शाबास, चल वरती पूर्ण गडावर. बाय बाय बघ कशी बघते. तर मित्रांनो, हा आपला दुसरा प्रवेशद्वार लागलाय बघा आणि इथे सर्वजण दमलेत आहेत. खूप सुंदर असा आपल्याला इथे गेट बघायला दिसतोय आणि गेटवरती कमानीवरती बघा खूप छान कलर केलेला आहे. आणि ह्या पायऱ्या बघा पूर्ण असे स्टीप आहेत, तर सेवन्टी डिग्री असे पूर्ण स्टीप पायऱ्या आहेत. आई दम लागते. हां, किती वर्षांनी आली ताई तू? लई वर्षांनी. वहिनी तू? सहा सात वर्षांनी. सा कसा मंकी कसा ओरडतो? कसा ओरडतो मंकी? तर मित्रांनो, चला पायऱ्या चढत चढत आपण आता आलोय. हा आपला तिसरा नाही चौथा चौथा गेट आहे. चौथ्या गेट मधून सुद्धा आपण वरती आलोय. आणि हे बघा बाय मंकी कसा ओरडतो.
<laughs> एवढे दिवस माकड दिसून दिसून आता माकडांचा आवाज सुद्धा काढायला लागले. तर चला जाऊया. जय मल उरव भंडार मल्हारी देवाच एलकोट एलकोट. चला मित्रांनो, आता आपण चाललोय. आणि मित्रांनो आता हे बघा इथे भंडारा पडलाय आणि सोबतच पाणी सुद्धा आहे. पाऊस पडतो त्याच्यामुळे पाणी आहे, त्याच्यामुळे पाय जरा स्लिप होतोय, सांभाळून चाला बस. तर चला जाऊया. आणि तुम्ही खालून वरती येतपर्यंत हा बघा असे पूर्ण ताडपत्री बांधलेले आहेत, त्यामुळे पावसापासून तुम्ही वाचू शकता. आणि हा बघा भव्य दिव्य असा दरवाजा हा बघा. तर चला जाऊया आपण खंडेरायाच्या दर्शनाला. हे बघा बाय बोल एलकोट एलकोट. चला बघू शकता आपण दुसरे कैलास म्हणजे जेजुरीमध्ये येऊन पोचलोय आपण मल्हारी देवाच्या दर्शनासाठी. आणि हा बघा पूर्ण भंडाराने माखलेला देव मल्हारीचं मंदिर. हा बघा खूप वर्षांनी मित्रांनो, जवळजवळ पाच सात ते आठ वर्षानंतर मी आलोय पुन्हा एकदा, तर खूप खुश आहे. आणि हा बघा काय माहोल आहे सकाळचा. आणि सकाळच्या वाजलेत मित्रांनो, हे बघा पावणे सात वाजलेत. आणि हा माहोल बघा खूप छान असा माहोल झालाय. हा बघा हा बघा इथे तेल घेऊन तुम्ही इथे जो दीप आहे तो प्रज्वलित करू शकता. आणि हा बघा इथे आपले नंदी महाराज, हे बघा. आणि तिकडे आरती चालू आहे, हे बघा. मल्हारी देवाचा
येलकोट
चला एलकोट आरती होते. तर मित्रांनो आरती संपन्न झाली आणि आपल्याला इथून बघा करे पटावर दिसतोय. हे बघा करे पटावर दिसतोय, ते झेंडा दिसत असेल तो एक करे पटार. मित्रांनो आता आपल्याला टाइम नाही आहे, नाहीतर आत्ता सुद्धा आपण वरती गेलो असतो. पहिला आम्ही यायचो तेव्हा तिकडून चालत जाण्याची वाट आहे, सोबत गाडीने पण जाऊ शकता. गाडीने जाल तेव्हा तुम्हाला मग पायऱ्यांचा मार्ग आहे. आणि जर तुम्ही ह्या गडाच्या पाठून जात असाल तर पूर्ण पायी एक ते दोन माणसाचा रस्ता आहे, तिथून जाऊ शकता. आता सुधारणा झाली असेल तर माहित नाही, कारण मी पण चार ते पाच वर्षानंतर आलोय. हे बघा आता सर्वजण मस्त दर्शनासाठी थांबलेत.
तर मित्रांनो, आपलं दर्शन झालंय, खूप छान दर्शन झालंय. हा बघा मंदिर. आणि तिथून आपण बाहेर पडलो, नंतर मग आपण गेलोय तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलंय. नंतर आतमध्ये गेलोय, पंचलिंगाचं दर्शन घेतलंय. पंचलिंगाचं दर्शन घेऊन आपण खंडेरायाचा पाळणा बघितलाय. पाळणा बघितल्यानंतर मग तिथे गादी होती, गादीचं दर्शन करून आता आपण बाहेर आलोय. प्रदक्षिणा कंप्लीट करतोय बघा. इथून प्रदक्षिणा कंप्लीट करून मग नंतर आपण तिकडे जाणार आहोत. मित्रांनो, मागाशी तुम्हाला मी गड दाखवला, कडे पठार दाखवलं. तर हे बघा कडे पठार जाण्याचा रस्ता मंदिराच्या मागून तुम्हाला बोललो ना, हा बघा कडे पठार जाण्याचा रस्ता आणि बानुबाई मंदिराकडे आणि चिंचेच्या बागेकडे. तर हा बघा इकडे बानुबाईचा वाडा पुढे जाऊन जवळ आहे आणि कडे पठार जाण्यासाठी इकडनं खाली जाऊन मग पुन्हा वरती चढावं लागतं. तर एक माणसाची पाय वाटा आणि हवा कसली जोरात लागते, एक नंबर आहे बघा. हे बघा हवा कसली जोरात लागते आहे. आई, कसं झालं दर्शन? मित्रांनो हे बघा पूर्ण आपल्याला जेजुरीचा व्ह्यू बघायला भेटतोय, जेजुरी सिटीचा. हा बघा, आणि हा बघा इथे तलाव आहे मित्रांनो. तर ह्या तलावाची खासियत अशी आहे की इथे आहे ना देव शुद्धी करण्यासाठी घेऊन जातात. तर हा तो तलाव आहे. हे बघा देवांना आंघोळीसाठी तिथे घेऊन जातात. आणि असा काही आपल्याला हा सुंदर असा पॅनोरामिक व्ह्यू बघायला भेटतोय. हा बघा, चला. आणि मित्रांनो हे पहिले ग्रिल नव्हते, हे ग्रिल आता सेफ्टीच्या कारणाने बसवलेले आहेत. आणि हे बघा मस्त पैकी दिसतोय आपल्याला. आणि आता लाईन बघा मित्रांनो एवढी पूर्ण इथून नंतर तिकडून तिकडून पूर्ण मंदिराच्या गोल जाऊन मग ते दर्शन आहे. तर चला आपण पण जाऊया आता. चला निघालोय. गणपती बाप्पा मल्हारी देवाचा एलकोट एलकोट
जय मल्हार.
उराव भंडार. तर चला मित्रांनो, फायनली आपण आता खंडेरायाचं दर्शन करून आलोय आणि निघतोय आपल्या पुढच्या प्रवासाला. आजचा आपला दिवस शेवटचा दिवस असणार आहे. आज आपण घरी सुद्धा जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आता जातोय आपण नारायणपूरला एक मुखी दत्त. तर या दत्तांचं दर्शन करण्यासाठी जातोय. तर चला जाऊया आणि मग तिकडनं जाणार आहोत आपण प्रति बालाजी, प्रति बालाजीला जाणार आहोत दर्शन करण्यासाठी.
तर मित्रांनो, अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आपण येऊन पोहोचलोय, बघू शकता श्री क्षेत्र नारायणपूर दत्त मंदिर. तर एक मुखी दत्त यांच्या मंदिरात आलोय आपण आता आणि चाललोय बघा. तर चला, हे बघा सर्व आई बी पुढे गेल्यात, आपण पण जाऊया. तर मित्रांनो, आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो आणि बाहेर पडता पडता आम्हाला काय दिसलंय हा बघा, खूप सुंदर असा मंदिर, खूप म्हणजे खूप छान मंदिर आहे. बघू शकता तुम्ही, बघताच प्रेमात पडाल असं मंदिर आहे, खूप छानच आहे. तर चला जाऊया आतमध्ये आता दर्शन करण्यासाठी. तर इथे पूर्ण आपला जुना स्ट्रक्चर बघायला भेटतोय, हा बघा. तर इथे आपल्याला नंदी महाराज दिसलेत, म्हणजे ऑब्विसली मित्रांनो महादेवांचं मंदिर असणार आहे. हे बघा नंदी महाराज. मित्रांनो हे बघा काय छान कार्विंग आहे बघा पूर्ण. चला, अरे बापरे, किती जुनं आणि किती सुंदर असं एक नंबर मंदिर बघायला भेटतं आपल्याला मित्रांनो. तर मित्रांनो, नारायणपूरमध्ये येऊन मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात पहिल्यांदा सोन्याची पिंड बघितली आहे आणि ते म्हणजे हे बघा, हे श्री नारायणेश्वर मंदिर. तर हे आहे नारायणपूरमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही येत असाल तर एकदा नक्की व्हिजिट करा. तर मित्रांनो, हा मंदिर आहे एकमुखी दत्त. एकमुखी दत्ताच्या बाजूलाच पाठीमागेच हा बघा तुम्हाला हा मंदिर बघायला भेटेल. गर्दी नाही जास्त, पण खूप छान आणि खूप सुंदर मंदिर आहे. आतमधून बघितलं असा तर जुना स्ट्रक्चर आहे पूर्ण आणि खूप छान म्हणजे छान आहे. बहुतेकांश हे तुटलेलं असावा, इथलं तुटलेलं आहे हा बघा, पण खूप छान आहे. तर चला मित्रांनो, आम्ही दत्त मंदिराचं दर्शन घेतलं आणि तुम्हाला पण दाखवलं दत्त मंदिर. आणि मित्रांनो आता हा बघा खूप छान आणि खूप सुंदर नक्षीकाम केलेलं आपण बघू शकता हनुमान मंदिर, सोबतच तिथे श्री राम मंदिर सुद्धा आहे. तर मित्रांनो जवळच आपल्याला दत्त मंदिराच्याच बाजूला महादेवांचं, नंतर मग हनुमंतरायाचं आणि श्री रामाचं सुद्धा दर्शन झालंय. तर चला आपण जाऊया आणि हनुमंतरायाचं दर्शन करून घेऊया.
तर मित्रांनो आपण राम मंदिरमध्ये आलो आणि राम मंदिरमध्ये बघू शकता श्री राम, लक्ष्मण आणि सीता मातासुद्धा आहेत आणि साईडला आपल्या गणपती बाप्पासुद्धा आपल्याला बघायला भेटतात. गणपती बाप्पांसोबत आपण विठुरायाचं दर्शन करतो इथे. तर हे बघा इथे विठुरायासोबत आहेत. हे बघा खूप छान आणि खूप सुंदर मूर्ती आहेत. तर मित्रांनो एकाच ठिकाणी एकाच ठिकाणी पुन्हा एकदा बोलतोय मी, एकाच ठिकाणी आम्ही आलेलो एकमुखी दत्ताचं फक्त दर्शन करायला. पण एकमुखी दत्तासोबतच आपण केल्यानंतर मग महादेवाचं दर्शन आणि महादेवाचं दर्शन झाल्यानंतर आपण बाहेर आलो आणि केलं हनुमंतरायाचं दर्शन. हनुमंतरायाचं दर्शन झाल्यावर आता श्रीरामांचं, नंतर गणपती बाप्पाचं आणि नंतर मग आपण दर्शन केलं विठुरायाचं. तर एवढे सर्व दर्शन आपल्याला एकाच ठिकाणी बघायला भेटतील जर तुम्ही येताय आहे एकमुखी दत्त तर दर्शन करण्यासाठी. तर मित्रांनो चला जाऊया आणि आता आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
नाही खावा.
मित्रांनो आता आम्ही नाश्ता करायला बसलोय आणि बघा आम्ही भेल मागवले. मी पहिल्यांदा खातोय, दादा बोलला भेल मागवायचे तर मी पण भेल मागवली. ही मटकी भेल आहे आणि ह्याच्यामध्ये काय काय बघा, लिंबू, नंतर मग सर्व सॅलड आहे आणि मटकी आहे, फरसाण आहे, नंतर मग अजून शेव आहे आणि हे कुरमुरे आहेत आणि सोबतच हा रस्सा आहे. तर खरंच खूप भारी आहे, मस्त दादा, thank you. <laughs> चला मित्रांनो नाश्ता करायला या. तर मित्रांनो आत्ता वाजले ते बघा साडे अकरा आणि साडे अकरा वाजता आपण आलोय आता बालाजी मंदिर, म्हणजे महाराष्ट्रातलं प्रति बालाजी म्हटलेलं मंदिर. तर आता चाललोय आपण मित्रांनो दर्शनासाठी. हे बघा आणि इथे पूर्ण स्वच्छता, किती क्लिनिंग ठेवली आहे बघा शकता. तर खूप भारी असं आहे हे बघा.
मित्रांनो, खरंच सांगतोय, अं, खूप खूप म्हणजे खूप वर्ष अगोदर आलेलो मी आणि आत्ता पुन्हा आलोय. पण अं, आतमध्ये गेल्यावर आहे ना डोळ्याचं पारणं फिटल असं मंदिर आहे आतमध्ये. देवाला बघून एवढी प्रसन्नता होते ना. आणि मेन म्हणजे मोबाईल आणि काही कॅमेरे किंवा कोणतेही गॅजेट आपल्याजवळ नसल्यामुळे आहे ना, आपलं लक्ष आहे ना फक्त देवाजवळ असतो, वेगळा दुसरीकडे जात नाही. त्याच्यामुळे खूप छान असं दर्शन झालंय. आत्तापर्यंत जेवढी दर्शनं झाली तेवढ्या दर्शनामध्ये सर्वात बेस्ट सर्वात बेस्ट दर्शन हेच आहे. म्हणजे चार दिवस प्रोग्राम चालतो त्यांचा, उत्सव आहे चार दिवस. कोणता आहे मला नाव नाही माहिती मित्र. आणि मित्रांनो, तो उत्सव चालू आहे, त्याच्यामुळे आतमध्ये पूजा, आरती, अभिषेक आम्हाला सर्व काही भेटलंय. खूप छान असं होतं. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण जेवायला. इकडे पुढे जेवणाचं सुद्धा आहे महाप्रसाद. तर महाप्रसाद आहे इथे, तर महाप्रसादासाठी जायचं आहे. मोरया,
सदानंदाचा
येलकोट, उरव भंडार,
हरिपटार गोपाल कृष्ण भगवान की गावदेवी माते की.
जय जय. तर चला मित्रांनो, बालाजींचं आपलं दर्शन झालंय, सोबतच जेवण केलंय. खूप छान जेवण होतं आणि फ्रीमध्ये होतं, फक्त कुपन घ्यायचं होतं आणि जायचं होतं जेवणासाठी. तर जेवण झालंय आणि आता चाललोय, आपला परतीचा प्रवास असणार आहे. चाललोय पुन्हा आपण घरी. तर अं, मित्रांनो, इथनं आता डिस्टन्स आहे अं, दोनशे किलोमीटर काहीतरी आणि चार ते पाच तास लागणार आपल्याला जाण्यासाठी. आणि आत्ता वाजले दुपारचे एक. तर बघूया कितीपर्यंत पोहोचतोय.